पण हे टायमिंग सकाळचाच असतो ना इकडे मच्छी यायचा दर दिवशी, संध्याकाळचा?
बोला 1350. बिलजा बोला 1350. 1400. बिलजा बोला 1400.
आता पण एवढा वारा असून तरी पण जातो आम्ही आता.
वारा खूप होता रात्री, पण सकाळी किती वारा आला होता?
सकाळी पण भरपूर होता.
होता वारा, खूप होता वारा.
पाणी वारा भरपूर आहे असंच होता.
आता पण वारा जास्त आहे आज. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हर्णेमध्ये आलेलो आहे. हर्णेचा फिश मार्केट तुम्ही बघितलं असेल, एरवी 12 महिने जो बीचवर असतो, तर पावसाळ्यामध्ये सुद्धा इकडे फिशिंग होते, म्हणजे खूप जवळ. तर ते मासे आल्यानंतर ते कुठे विकायला मिळतात, तर ते मासे कुठले आहेत आणि काय आहे, वादळ नसेल तर जवळ बोटी जाऊन त्या फिशिंग करतात किंवा खाडीमध्ये जवळपास. तर आज आपण बघणार आहोत हर्णेचा पावसाळ्यातला फिश मार्केट. दुसऱ्या ठिकाणी असतो, ते लोकेशन कुठे आहे ते पण तुम्हाला दाखवतो. माझ्यासोबत ही त्या, आम्ही सकाळी लवकर आलो इकडे, तर म्हटलं चला जाऊया, तुम्हाला दाखवू काय आहे तिकडे. वाजलेत 9, आम्ही गाडी लावली इकडेच आणि इथून जाऊया आतमध्ये. आता जो हा मार्केट आहे ना, तुम्ही हर्णे गावात जायच्या अगोदर तिकडे एक राईट साईडला तुम्हाला तिकडून केळशी साईडने येताना, अंजारलेत येताना तिकडे मार्केट असतो आहे. पावसाळ्यामध्ये असं साईडला लागलेलं असतं. हा केवढी बोट आहे बघा, पावसाळ्यात सगळे अशा पार्क करून ठेवतात ना. हा सध्या पावसात बघा कुठली मच्छी आली, बिलजा मच्छी, ही फेमस मच्छी आहे पावसाळ्यात. वाटे बाजारात जाम उलाढाल होतात आणि अगदी काही लोक केळशीतनं पण काही मासेवाले येतात, गावोगाव विकणाऱ्या अशा टोपल्या टोपल्या लिलाव होतो.
बोला 1350. बोला 1350. बिलजा बोला 1350. 1400. बिलजा बोला 1400. बिलजा बोला 1400. बोला 1400. बिलजा बोला 1400.
इकडे 250 लावलाय,
बोला 1400.
1400 1300 पासून स्टार्ट झालाय, 250ला गेला,
बोला 1400.
1400ला गेले. बघा सध्या सकाळच्या वेळेस उलाढाल असे असते आणि सकाळीच असतो हा fish market.
या सांगितले 1400.
लिलावला. अच्छा 1400ला, 1400लाच चाललेत ना. तुम्ही कसे आलात? तुम्ही पण घेताय मच्छी?
आवडा घ्यायला आलो.
हा, मग तुम्ही विकतात कुठे?
तो कुठे आपल्या इथे देवार आहेत.
देवाला जातात ना.
हा.
सध्या आपल्याकडे फिशिंग होत नाही, मग इकडून मासे न्यायचे.
हो, इथून येतो.
आता इथे पण येणारे बरेच लोक आहेत ना, आजूबाजूच्या गावात येतात ना, दुसऱ्या दुसऱ्या गावात विकायला जाणार.
हा. हा.
पावसात काय मच्छी मिळत नाही, मग हीच मच्छी असते.
हो.
तर चला, हे पण आलेत आमच्या इकडे केळशीवाले, दालदोडीत ना मावरा घ्यायला.
आता 1400-1400ला टोपली जाते मोठी मोठी. इकडे नाश्त्याचं दुकान आहे, चहा नाश्ता. या सगळ्या छोट्या छोट्या होड्या. पगार सॉर्टिंग, बिलजा सॉर्टिंग, बिलजा सॉर्टिंग. हा फक्त बिलजांसाठीच. सध्या बिलजा जवळ आहेत की लांब आहेत? इथेच ना. हा किल्ला आहे, सुवर्णदुर्ग किल्ला. त्या किल्ल्याच्या आसपासच मच्छीमारी होते, समुद्रात कोण जात नाही आणि बंदी असते ना त्याला. हा, कधी चालू कधी होणार आहे? 15 ऑगस्टला. रक्षाबंधन झालं की नारळी पौर्णिमा झाली, नारळ पडला देवाचा की सुरुवात, मग नंतर कंटिन्यू. तर सध्या ह्या मोसमात मग काय रोजगार, तर हे जवळची मच्छी. भरपूर बिल झाले, पूर्ण भरलं ना, बरं आहेत ना.
काय बोलतोय दादा? माझा फोटो काढ.
ते सगळे गाव आले, ते सगळे हरण्यामधले ना की पाजेतले?
हरण्यातल्या पाहिजेतल्या पाच पंढरी.
पाजेतले. पाच पंढरी सगळे ना. इथून पुढे लागला की हरणे.
हे ह्या हरण आहे.
हा, पाजेच्या 5 दिवस संपतो. हरणे लागायच्या अगोदर हा आपला मार्केट इथे बंदरामध्ये. हा किल्ल्याचा इथे बघा, ते किल्ल्याचे अवशेष आहेत. त्या साईडला पण किल्ला आणि इकडे काही पार्ट आहे थोडा किल्ल्याचा. तर सध्या टोपली कशी जाते? 1400-1300 जाते ना?
1500.
1500 1400. हा, एकदम ताजी मच्छी आहे.
एकदम ताजी.
सकाळी किती वाजता जाता तुम्ही?
4 वाजता. 8:30.
4 वाजता जाता आणि आता 8 वाजता येतात, 8:30ला.
महाराज.
पण हे टायमिंग सकाळचाच असतो ना इकडे मच्छी यायचा दर दिवशी?
हा, बरोबर.
संध्याकाळचा?
संध्याकाळचं.
संध्याकाळचा नाही ना?
संध्याकाळची
पण हे पाऊस जास्त असेल आणि वादळ असेल तर नसतं ना?
नाही.
आता पाऊस का, हा वातावरण बघून जातात. बरोबर. सगळ्यांच्या बोटीतनं नुसता बिलजांचाच पाऊस पडला रे, बिलजांचाच पाऊस. एवढ्या होड्या आहेत त्या सगळ्या होड्यांना फक्त बिलजाच, बिलजी मासा, बिलजा मासा. तुमच्याकडे काय बोलतात? प्रत्येकाच्या गावाला वेगवेगळं नाव असतं, पण बिलजा सगळंच बोलतात आमच्याकडे. सगळेच बिलजा बोलतात, बिलजाच बोलतात.
ते तरी बिलजाच.
इकडे बघा खचाखच भरलेला माल आहे पूर्ण बिलजाने. कसला माल आहे बघा, पूर्ण बिलजाच बिलजा. आता हे त्यांना सोडायला तरी 2 तास तरी जास्त, 1 तास तरी जास्त जाईल. आणि समोर दिसते ते पाच पंढरी गाव, त्यांचं बंदर इथे आहे. तिकडे पूर्ण अरबी समुद्राच्या लाटा बघा. अरे होय, बिलजांचा पाऊस, बिलजांचा पाऊस नुसता लागलाय बघा. आणि इकडे बघा सॉर्टिंग चालू आहे, सगळ्यांच्या बोटीला माल लागलाय, खुश आहेत सगळे. ते एका बोटीत असे 4-5 जण जातात, त्या प्रत्येकाचा वाटा असतो काहीतरी, शेअरिंग असते. आणि ही बोट असते बघा, ह्या बोटी जवळपास जाणार आहे. तशा मोठ्या समुद्रात पण जातात ना नंतर.
हा सगळा लिलाव मध्ये इथेच जाईल ना माल इथे? पण दर दिवशी मग असते मच्छी काय ना काहीतरी असते ना, हेच ना?
ह्याच झालं एवढं.
ते ना मोठ्या मोठ्या असतात ना होड्या, त्या 15-15 राहतात.
सुरमई भेटतो, सुरमई तोवर असतो ना मोठा, हा, तो त्याला हा
हा तोवर भेटते ना. आता आमच्याकडे तोवर जास्त बोलतात गावाला, सुरमई नाही जास्त बोलत कोण, तोवर.
सुरमई नाही, मोठा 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 सुरमई.
हा मोठी सुरमई तोवर. प्रत्येकाच्या इकडे नावं असतात सर्रास अशी, इकडे तोवर फेमस आहे.
आता का आम्ही सध्या आता पापलेट मारणार.
आता पापलेट सुरुवात होईल ना गणपतीच्या नंतर?
पापलेट पापलेट, बोंबील, वाईट, कोलंबी, हा
व्हाईट मच्छी सगळी, कलेट मासा येते,
कलेट, कोलंबी बिलंबी सर्व, बांगडा.
कोळंबी, अशी ही जी खोल समुद्रात असतात ना mase ते आता येतील. समुद्राच्या किनारी साईडला जवळ येतात एकदम खोल समुद्रातले mase.
आता पण एवढा वारा असून तरी पण जातो आम्ही आता.
वारा खूप होता रात्री, पण सकाळी किती वारा आला होता?
सकाळी पण भरपूर होता.
होता वारा, खूप होता वारा.
हा पाणी वारा भरपूर आहे, असंच होतं.
आता पण वारा जास्त आहे आज.
हे आतमध्ये जातात ना, या इथे रेकॉर्ड होतो वारा.
अरे वारा अंदाज तुम्हाला येत असेल, हे बावटा बघा किती हलतोय, खतरनाक वारा आहे. आवाज येतो की नाही माहिती आहे तुम्हाला, रेकॉर्ड मध्ये येत असेल वारा, खूप वारा आहे. आणि एवढ्या वाऱ्यातनं पण ते फिशिंग करतात. आणि mase शौकीन आहेत ना, ज्यांना mase खायचे असतात त्याच्यासाठी सोय करतात बघा. हा आहे पूर्ण बिलजा माशांचा पाऊस बघा, ताजा ताजी ताजी मच्छी हर्णे पाजपंढरीच्या इथे.
ताजा.
6, 6:30ला जातोय.
हा ना, काय काय 4 वाजता होतात ना, 6:30, 2 तासामध्ये सगळी फिशिंग होते.
8 वाजता येतो. नाही, 4 वाजता. साडे हो, 2 तासातला येतो.
हो ना, 2 तासामध्ये फिशिंग होते बघा. जवळ मच्छी असते पावसात बघा. हा आता ह्यांचा माल आलाय, हे बोट लावलं इथे, आता हा उतरणार माल इथला. पाऊस आला बघ तिकडे, तो बघ भरती पण लागले. काढला माल सगळा काढायचा आहे. जर तुम्हाला कधी मच्छी घ्यायची असेल, तुम्ही या साईडला कधी फिरायला आला असाल किंवा तुम्ही इकडचे गावाकडचे असाल, मच्छी मिळेल कशी, तर तुम्हाला इकडे पाझ्यामध्ये मिळते. आणि आता हवा खूप सुटली आहे, पाच पंढरीला मिळते मच्छी.
तर ह्या बोटीत हा मासा मिळालेला. तुमचा अगोदर लिलाव झाला की अजून बाकी आहे?
अगोदर लिलाव झाला, पण या समुद्राची म्हणजे खूप झुंज द्यायला लागते आम्हाला.
हा हा,
या अनेक लाटांचे प्रहार करून म्हणजे असंख्य लाटा छेडीत आम्हाला वादळ वाऱ्याशी झुंज खेळून
तेव्हा कुठे अशी मच्छी मिळते?
हा जीवाची तमा आणि पर्वा न बाळगता आम्ही जीवावर उदार होऊन हे मासेमारी करतो.
हा बघा,
गेल्या 2
mase नव्हता.
महिन्यामध्ये म्हणजे सरकारने ते आमची बंदी केल्या कारणाने आमची उपासमारीची वेळ आली.
हा,
पण आता 1 ऑगस्ट पासून आम्ही आता चालू झालो.
1 ऑगस्ट पासून ह्या वर्षी जरा लवकर करताय ना, 15 दिवस?
नाही, 1 ऑगस्ट सरकारची तारीख.
अच्छा, 1 ऑगस्ट दिला सरकारने
हा, सरकारने 1 ऑगस्ट.
आणि 15 ऑगस्ट पासून मोठ्या समुद्रात जाणार.
हो,
ओके. तर आता ह्याला जो भाव भेटतो तुम्हाला वाटतं का बरोबर भाव भेटतो, कसा काय,
भाव म्हणजे मच्छी जास्त असले तर भाव कमी असतो आणि मच्छी कमी असले की भाव थोडा वाढतो.
की भाव कमी असतो? तर सध्या मोठा जो आपला टोपली असते बघा, तो एक 1500, 1400, 1300ला जातो एक.
जाळी, हा एक जाळी म्हणजे एक 100ची जाळी असते ना, ती 1300 1500ला एक जाळी जाते.
हा हा
कधी कधी रेट कमी असले की 2000ला जाळी जाते.
हा, तर सध्या 1200 1300ला जाते. तर काही लोक इथून लिलावातून घेऊन गावोगावी त्यांच्या परीने ते वाट्यावर विकतात.
1200. हा
त्याच्यात म्हणजे त्यांना मार्जिन मिळतं, म्हणजे गाडी भाडा हे सगळ्या गोष्टी निघतात.
हा
तर याच्यावरती उदरनिर्वाह म्हणजे एका कुटुंबाचं नाही चालत, बाकी अजून पण बाकीचे चालतात, बरोबर ना?
हा, बरोबर.
असं आहे. तर हा मच्छीमारी हा व्यवसाय इथल्या स्थानिक लोकांचा फक्त पावसामध्ये 2 महिने बंद असतो. तर मेहनत खूप आहे आणि त्यासाठी आपण बोलतो आता हे समुद्रामध्ये वारा येतो, वादळ येतो, लाटा असतात, कधी कधी जवळ पण पापलेट मासा पण लागतो ना, तेव्हा मग कमी मेहनतीमध्ये चांगला मिळतो रिझल्ट. पण कधी कधी काहीच नसतो, खोल समुद्रात जाऊन डिझेल जातो, डिझेलचा खर्च वेस्ट जातो, खलाशांचा खर्च येते, सगळे जेवणा खावणाचा ते सगळ्या कॅल्क्युलेशन असतात. हे बघा, जिकडे तिकडे नुसतं ना सगळ्यांच्या बोटीला माल लागला. विचार करा म्हणजे किती एवढ्या सगळ्या बोटी घेत किती मच्छी आली असेल जवळ. हे बघा, तिकडे पण आतमध्ये.
जिथे fish market लिलाव असतो तिकडे अशी नाश्ता पाण्याची, चहा पाण्याची पण सोय असते. तर जसं जुना आपला लिलाव मार्केट आहे तसं इथे पण हे चहा आणि नाश्त्याचं दुकान एक आहे. हे लिलाव झालेले आहे सगळे. आणि हा अर्धा माल चालला सेंटरला, इथे काटा वजनावर जातो. हा एक नंबर, गाणे बिणे लावून. आता हा माल चालला बघा इथून. आता हे गावोगावी असं छोट्या छोट्या बाजारात नाही विकणार. आता हे विकणार कुठे तुम्ही? कुठे कुठे कुठल्या बाजारात? खेडला जाणार तुम्ही? मग इथले तुम्ही वेगवेगळ्या बाजारात जात असाल ना? अर्धे खेडला जात असतील, अर्धे कुठे केळशीत असतील,
नाही, उद्या जाणार बाजाराची हेडला भरण्या
भरणा टाका पण जाता तुम्ही? बाप रे.
केलंच बसतो मी.
हा ना, इथून विका खेडला जातात. मच्छीचा व्यापार लय मोठी लढाई असते रे यात.
ते तिकडे त्या साईडला कुठे मच्छीच नाही ना.
हा
त्या साईडला मच्छी नाही.
तर मंडळी आम्ही आलो ऑन the spot इकडे fish market बघितलेलं आहे. खास फक्त एकच मच्छी, बिलिया मच्छी सध्या आले, पण खूप प्रमाणात आले. सगळ्यांच्या बोटीला मजबूत लागले मच्छी. आणि ही मच्छी सध्या वारा वेग कमी झाला, थोडा पाऊस कमी झालाय. यावर्षी 1 ऑगस्टपासून सुरुवात झालेली आहे फिशिंग करायला. 15 दिवस अगोदर शासनाने परमिशन दिलेली आहे, नाही तर त्याच्या अगोदर बंदी असते. तर तुम्हाला हे दाखवलेलं इंटरेस्टिंग व्हिडिओ, कधी आलात तुम्ही या इकडे घ्या नक्की. आणि छान भाव असतो. काही जण इथून मासे घेऊन दुसऱ्या ठिकाणी व्यवसाय पण करतात, त्याचं त्याचं मार्जिन असतं एक. आणि हे इथून विकायला काही जण खेडमध्ये, mandangad जवळपासचे काही बाजार आहेत तिथे जातात. भरणे नाकापर्यंत जातात इथून लोक गाडी करून. Dapoli जात असतील अर्धी, अर्धी केळशीमध्ये पण येतात ना आपल्याकडे, आड्यामधले जास्त असतात.
आड्यातले.
हां, आड्यामधले पाच पंढरीचे इकडे जवळपास, काही प्रत्येकाचे ठरले असतात लोकेशन, तिकडे जातात. तर तसा आपला हरणाईचा पाच पंढरीच्या इथला fish market तुम्हाला दाखवायला सकाळी 8-9 वाजेपर्यंत चालू असतो लिलाव. तर तुम्ही कधी आलात तर जरूर या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला असंच गावाकडे छान छान व्हिडिओ नक्की दाखवेन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye, see you, take care.